हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं.
नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तरी आहे सकाळची वेळ आणि सकाळचा नाश्ता चाललेला आहे. तर काल संध्याकाळी माझी बहीण आली होती आणि त्यानंतर काय व्हिडिओ शूट केलंच नाही, गडबडच झाली स्वयंपाक वगैरे. म्हणजे अचानकच ती म्हणाली की मी येते म्हणून, तर आम्हाला तर वाटलंच नव्हतं की येणार आहे म्हणून आणि फसवल्यासारखं झालं. तर आले ते, तर मग स्वयंपाकाची गडबड वगैरे झाली, तर मग काही व्हिडिओ शूट केलंच नाही. तर हा सकाळचा व्हिडिओ आहे आणि घावण आणि बटाट्याची भाजी अशी नाश्त्याला केली. आणि नंतर आम्ही बसलो होतो असंच, ती तिचं सामान वगैरे दाखवत होती. तर हा मध्ये आलाय बघा नेलपेंट लावायला, तिचा मुलगा आहे छोटा हा. आणि आम्ही दोघी बसलो तर मध्ये मध्ये आलाय आणि म्हणतोय की मला नेलपेंट लाव म्हणून. मग कोण आहे? पोगा आहे.
नेलपेंट का लावतो मग? पोगा येतं.
पोगी का पोगा आहे?
अरे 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 अरे.
दाखव सगळ्यांना दाखव.
हातातला नको हा.
आ खायला.
दाखव.
तर संध्याकाळी जेवणासाठी मी गुलाबजाम वगैरे तळत होते आणि व्हेजच असणार आहे आज, कारण का आज आहे शनिवार, तर म्हटलं व्हेज करावं. तर इथे मी तळून ठेवत होते, तर तो कच्चेच खात होता, पाकात मुरल्याशिवायच खात होता. तर मी त्याला म्हटलं थांब जरा, पाकामध्ये मुरले ना एक 5 ते 10 मिनटं की मग खा. तर तो असा मध्ये मध्ये येतोय, तर त्याची मस्ती घेत आहेत सगळेजण. आणि सोबतच आमच्या गप्पा गोष्टी पण चाललेल्या आहेत, कारण का कामामध्ये जास्त करून वेळ मिळत नाही आहे असं बोलायला वगैरे, बसायला पण टाईम भेटत नाही आहे. सकाळचं झालं नाही की थोडा वेळ आराम केला नाही की संध्याकाळचा स्वयंपाक असं चाललेलं आहे. तर आम्ही स्वयंपाक करता करता दोघींच्या गप्पा पण चाललेल्या आहेत, त्यामध्ये मुलांची मस्ती पण चाललेली आहे. तर आज मस्त असं बेत चाललेला आहे स्वयंपाकाचा, कारण का भरपूर जवळजवळ वर्षांनी आलेली आहे माझी बहीण. तर म्हटलं चला काहीतरी वेगळं बनवा म्हणून तिच्या खास बनवत आहे तिच्या आवडीचं. तर एकीकडे बहिणीला लावल्यात भजी तळायला आणि एकीकडे चपात्या करून घेते. वरण भात भाजी झाली आहे, कांद्याची पात केली, वांग्याचं भरीत केलं आणि चपाती, वरण भात आणि गुलाबजाम गोडामध्ये केले. गरमीमध्ये एवढा घामाघूम झालाय अंग की नको वाटतंय किचनमध्ये, पूर्ण घाम घाम झाले नाही का. हो, कंटाळा येतोय स्वयंपाक करायचा पण. आता पूर्ण स्वयंपाक झाला तर तोंड हातपाय धुणार, फ्रेश होणार. ना बघा हा मध्ये मध्ये कसा करतोय देवांश. काय रे, काय मध्ये मध्ये करतो? काय नाव आहे तुझं? हा, डान्स. काय नाव आहे? डान्स नाव आहे त्याचं, डान्स. देवांश नाही, डान्स. काय?
देवांश.
डान्स कसा मग?
देवांश. सांग तू दादू.
डान्स नाव आहे, डान्स. तर हिंदवी छान म्हणतो.
तर इथे ना 2 दिवसाचा व्हिडिओ मिक्स करून येत आहे तुमच्यासाठी. लगेचच दुसऱ्या दिवशीची निघायची तयारी झाली आहे माझ्या बहिणीची. तर म्हटलं पटकन असं नाश्ता काय करावा, तर मटकीला चांगले मोड आलेले, तर म्हटलं मिसळ पावचा बेत करावा. तर मिसळ पावचा बेत केलेला आहे आज. मस्त अशी मटकीची रस्सा भाजी केलेली आहे आणि पाव फरसाण वगैरे आणले आणि त्यांची गडबड निघायची चालली होती. तर म्हटलं थांबा जरा नाश्ता करून जा, म्हणून मी पहिले नाश्त्याच्याच मागं लागले. बाकीचं घरातलं तर आवरावरी केलीच नाही. मग गरम गरम असा नाश्ता केला तर म्हटलं खाऊन घ्या तुम्ही, आणि नंतर मग आम्ही दोघीजणी बसणार आहोत खायला, कारण का ह्यांची खूपच गडबड चाललेली होती निघण्याची. थांबा थांबा म्हणत होतं तर नाही ऐकत, ते निघाले लगेचच. तर म्हटलं ठीक आहे आता मग काय करणार. तर आम्ही दोघीजणी नाश्ता करतोय आणि मग लगेचच ते आता निघणार आहेत. तर आली 2 दिवस राहिली, चला ठीक आहे. तिला म्हटलं होतं सुट्ट्या आहेत तर राहा तू 8-10 दिवस, तर नाही ऐकत, तर लगेचच निघाली. आणि असं मन भरून येतं, आली 2 दिवस राहिली आणि लगेचच चालली. तर ठीक आहे 2 दिवस का होईना पण भेटली आणि आली 2 दिवस राहिली. तर सगळ्यांच्या आधी ह्याची गडबड चालली देवांशी की चला म्हणून घरी. असं असं लहान मुलांचं कधी कुठे गेले की असं राहत नाही, आपल्या घरी चला म्हणून असं करत असतं. तर चला मग आता मी माझ्या व्हिडिओला इथंच एंड करते. भेटते तुम्हाला उद्याच्या नव्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आता ह्यांची निघायची गडबड, तर आता ह्यांना मी बाय करते आणि व्हिडिओला माझ्या इथंच स्टॉप करते. तर सकाळी पाहुणे गेल्यानंतर जवळजवळ ही 12:30ची वेळ. समर्थ येतो 12:30 12:45ला येतो क्लासमधून. त्याचं सकाळी 8:30ला क्लास लावतो आणि 1 वाजता येतो. तर तो काही सकाळी नव्हता, मग तो आला. मग परत एकदा मिसळ गरम केली आणि त्याला खूप आवडते मिसळ, म्हणून मग त्याला गरम करून दिली, तो खायला बसला. आणि नंतर आम्ही म्हटलं की चला आपण आहे ना, कंटाळा आला घरामध्ये, सगळी कामं उरकली आणि असं घर रिकामं झालं तर करमतच नव्हतं. तर म्हणून मग आम्ही डीमार्टला जाऊन आलो. तर डीमार्टची येता येता असे ना आंबे आणले होते, मस्त असे आंबे ना रिजनेबल प्राईजमध्ये मिळाले. तर मग आम्ही घेतले आणि थोडंफार वस्तू पण आणायच्या होत्या घरात, ज्या काही संपल्या होत्या त्या आणायच्या होत्या, तर ते पण आणायला गेलो होतो. तर नंतर मग जसं की थोडंफार किराणा संपला होता घरातला, तर म्हटलं तो आणावा. तसंच थोडं बाहेर पण जाऊन येता येईल. तर बाहेर गेलो तर एवढं गरमी, ऊन आहे ना कडक की नको होतं. बाहेरून आल्यावरती असं कंटाळाच येतो. बाहेर जाऊशी वाटतं पण आल्यानंतर कंटाळा येतो. तर हा जो कांदा लसूण मसाला आहे ना डीमार्टमध्ये मिळतो आणि हा मी असं प्रत्येक भाजीमध्ये थोडा थोडा टाकते, तर टेस्ट खूप चांगली येते. आणि जसं मी एकदा आणलं होतं, वापरला आणि तेव्हापासून मी नेहमी आणते. आणि हे सुद्धा आम्हाला तिथे ह्यांना आवडलं तर ह्यांनी घेतलं ते. ह्यांना म्हटलं होतं की नको नको म्हणून, तरी पण ह्यांनी घेतलं, कारण का भरपूर असं ना थोडी थोडी भांडी करून ना भरपूर भांडी झाली, भांडी ठेवायला जागा नाही आहे, तरी पण ह्यांना ते आवडलं आणि म्हणतात की नाही चपाती वगैरे ठेवायला बरं आहे म्हणून तर हे घेतलं. आणि खूप मस्त असं भेटलं, जवळजवळ 499 500 रुपयाला हे भेटलं. आणि मग ह्यांना आवडलं तर ह्यांनी घेतलं. आणि मग नंतर ओंकार बसला होता आंब्याचा रस काढायला, कारण का त्याला ना आमरस भरपूर आवडतो, म्हणून त्याच्यासाठी खास आहे ना आंबे खायला नाही पण आमरस भरपूर आवडतो. मग तो काय करतो, आमरस तयार करतो आणि तो आमरस खातो. आणि समर्थाला आंबे तसेच खायला आवडतात, तर असं आहे. तर चला मग आता माझ्या व्हिडिओला आता मी इथंच एंड करते.